नमस्कार, आज मी चुरमुऱ्यांचे लाडू बनवणार आहे. दुपारच्या वेळेस काहीतरी खायला पाहिजे, शिवाय मुलांना सुद्धा चांगले आहेत चुरमुऱ्याचे लाडू, म्हणून मी म्हटलं आज चुरमुऱ्यांचे लाडू बनवूया आणि तुम्हाला पण दाखवूया. आपण साहित्य बघूया. 3 वाट्या चुरमुरे घेतलेले आहेत मी, 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 चमचा तूप लागणार आहे. आता आपल्याला हे चुरमुरे आहेत ना, पावसाळ्यामध्ये सादळलेले असतात, म्हणून ते थोडे भाजून घ्यायचे. चुरमुरे भाजायला टाकलेले आहे. चुरमुरे आपले भाजत आलेले आहे. हे दाबल्यानंतर एकदम कुरकुरीत झाले पाहिजे, एवढे भाजायचे. फार नाही भाजावे लागत, थोडेच भाजायचे. चुरमुरे आपले भाजून मी बाजूला काढून घेतलेले आहे. आता आपण पाक करायला टाकणार आहोत. पाक करताना 1 चमचाभर चांगलं तूप घेणार आहे आणि गूळ टाकायचा. हा गूळ शक्यतो चिक्कीचा घ्यावा, म्हणजे चांगले होतात लाडू. नाही मिळाला तरी चालतोय. आता आपला गूळ विरघळायला लागलेला आहे. यात पाणी नाही घालायचं, आपण तूप घातलेलं आहे. पाक कसा व्हायचा झाला हे बघायचं असेल तर मी तुम्हाला दाखवते जरा वेळाने पाक झाल्यावर. गूळ पातळ झालेला आहे पूर्ण, पण पाक व्हायला थोडा वेळ लागणार आहे. आता आपला गूळ पूर्णपणे विरघडलेला आहे आणि सुरुवातीला गूळ हलवताना जरा जडपणा वाटतो. आता याला फेस फेस आलेला आहे गुळाला, त्यामुळे आता हा हलका झालेला आहे पाक. तर पाक कसा झाला हे करायचं असेल वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाणी घेतल्यानंतर थोडासा पाक वाटीत टाकून बघायचा. टाकल्यानंतर आपल्याला अशी गोळी झाली की आपला पाक तयार झाला असं समजायचं. पूर्ण गोळी झालेली पाकाची, गुळाची आपली. आपण आता या चुरमुऱ्यांमध्ये ओतणार आहोत. पाक तयार झालेला आहे. चांगलं एकजीव करायचं.
आता लाडू पाक चांगला एकत्र एकजीव करून घेतलेला आहे. आपण लाडू बांधायला तयार. लाडू बांधताना पाणीच घ्यायचं, थोडं हाताला पाणी लावायचं आणि मग लाडू बांधायचा. हलक्या हाताने जरा थोडं थोडं दाबत दाबत लाडू बांधावा. हे लाडू बांधताना गरम गरमच बांधावे. आपले चुरमुऱ्यांचे लाडू तयार झालेले आहेत. कमीत कमी साहित्यात झटपट होणारे 5 ते 10 मिनिटांमध्ये लाडू तयार होतात साहित्य तयार असल्यावर. आणि दुपारचा खाऊ म्हणून खूप चांगले सगळ्यांना, लहान मोठ्यांना सगळ्यांना. तुम्ही पण करून बघा आणि सांगा मला कसे झाले ते. धन्यवाद.